रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
कुपवाडमधील एम डी ड्रग्जच्या साठ्यावरील कारवाईनंतर कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथे एम डी ड्रग्ज तयार करणाऱ्या कंपनीचा पर्दाफाश करण्यात आलाय. एका शेतात सुरू असलेल्या कारखान्यावर मुंबई पोलिसांच्या पथकाने छापा टाकलाय. मुंबई गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक miraj उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. कारखान्यावर छापा टाकून सुमारे दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचे एकशे बावीस किलो वजनाचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. मुंबई येथील गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय गोपनीयता राखत सदरची कारवाई केली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथील रहिवासी असलेला आणि सध्या पंधरा ते सतरा वर्ष मुंबई येथे वास्तव्यास असलेल्या मुख्य संशयित हा ड्रग्ज तस्करी करत असल्याची माहिती मुंबई गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथे इरळी, डोरली, ढालेवाडी आणि डालगाव या चार गावांच्या सीमेवर आणि द्राक्ष बागांच्या शेतातील शेडमध्ये निर्मनुष्य ठिकाणी असलेल्या ड्रग्ज तयार करण्यात येत असलेल्या कारखान्यावर रविवारी मध्यरात्री छापा टाकत अड्डा उद्ध्वस्त केला. मुंबई येथील ड्रग्ज रॅकेट कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामीण भागात पोहोचलं याची चर्चा सुरू आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने आज शेतमालक वासुदेव लक्ष्मण जाधव राहणार ढालेवाडी यास ताब्यात घेतले. मुख्य संशयित ठाणे येथे राहत असल्याचं बोललं जाते. तर पोलिसांनी ड्रग्ज तयार करणाऱ्या कच्च्या मालासह केमिकल, मशिनरी, मिक्सर असे सर्व साहित्य जप्त करत सहा संशयित कामगारांना ताब्यात घेतले. राज्यात वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी यांची तिसरी आघाडी होण्याची शक्यता आहे. त्यानुसार ओबीसी बहुजन पार्टीचे नेते प्रकाश शेंडगे सांगली, हातकणंगलेसह राज्यातील बावीस जागा लढणार आहेत. ते स्वतः सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवार असण्याची शक्यता आहे. शिवसेना, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी असलेल्या विकास महाआघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी सहभागी होणार होती. मात्र जागेची तडजोड फिसकटल्याने वंचित महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रकाश शेंडगे आणि प्रकाश आंबेडकर यांच्या तीन बैठका झाल्या आहेत. राज्यात तिसरी आघाडी करण्याची शक्यता दोघांनी व्यक्त केली आहे. प्रकाश शेंडगे यांनी राज्यातील बावीस जागांवर उमेदवार देण्याची तयारी केली आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, बारामती, माढा, हातकणंगले, मावळ आणि सातारा तसेच मराठवाड्यातील बीड, नांदेड, हिंगोली, जालना, परभणी, धाराशिव, उत्तर महाराष्ट्रातील शिर्डी, अहमदनगर, विदर्भातील वर्धा, यवतमाळ, वाशिम, कोकणातील ठाणे, रत्नागिरी, मुंबईतील ईशान्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई या जागांचा समावेश आहे. याबाबत बोलताना प्रकाश शेंडगे म्हणाले, महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या विरोधात तिसरी आघाडी तयार केली जाते. महाराष्ट्र आणि ओबीसी मेळाव्यांच्या माध्यमातून ओबीसींची ताकद पाहिलेली आहे. राज्यातील ओबीसी भटका विमुक्त समाज जागा झालाय. हा समाज फक्त निवडणुकीची वाट पाहतोय, त्यामुळे आम्हाला कोणीही कमी लेखू नये असा इशारा त्यांनी दिलाय.
सांगलीतील बायपास मार्गावर असणाऱ्या शिवशंभू चौक परिसराच्या पुढे व्यापाऱ्याला घातक शस्त्रांचा धाक दाखवून दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या दहा जणांच्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलंय. सांगली शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास सदरची मोठी कारवाई केली आहे. दहा जणांकडून चार दुचाकी, मोबाईल, तलवार, कोयते, चाकूसह तीन लाख तेवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मोहन दीपक वाघमारे, आदित्य चंद्रकांत भिसे, टिपू हसन जमादार, अशफाक हसन जमादार, नामदेव पंडित तपले आणि गणेश अनिल बिरुगनगी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर यातील चौघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. पोलीस कर्मचारी संतोष गळवे यांना गोपनीय माहिती मिळाली की सांगली ते इस्लामपूर मार्गावरील बायपास रोडवर काही तरुण व्यापाऱ्यास लुटण्याच्या उद्देशाने हातात तलवार, कोयते, चाकूसह घातक शस्त्रे घेऊन उभे आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीने त्या ठिकाणी सापळा रचला. यावेळी पोलिसांना पाहून सर्वजण पळून जात असताना त्यांना घेराव घालून पकडण्यात आलं. त्यांची तपासणी केली असता त्यांच्याजवळ तलवार, कोयते, चाकूसह इतर घातक शस्त्रे मिळाली. सदरची शस्त्रे जप्त करत कसून चौकशी केली असता व्यापाऱ्याला लुटून दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचं त्यांनी सांगितलं. सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून महाविकास आघाडीत सुरू असलेला वाद अद्याप मिटलेला नाही. काँग्रेस ही जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. या संदर्भात तोडगा काढण्यासाठी मंगळवारी दिल्लीत बैठक होणार आहे. दरम्यान शिवसेना गटाने सांगलीच्या जागेवरील दावा सोमवारी देखील कायम ठेवलाय. राज्यातील एकोणीस उमेदवारांची यादी उद्या जाहीर करणार आहेत. त्यामध्ये सांगलीचं नाव असेल काय याकडे लक्ष लागलंय. त्यामुळे सांगलीसाठी मंगळवारचा दिवस महत्त्वाचा असणार आहे. सांगली लोकसभेसाठी भाजपने विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना महायुतीची उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये अद्याप उमेदवारीचा निर्णय झाला नाही. कोल्हापूर शिवसेनेची जागा काँग्रेसला मिळाली असल्याने सांगलीची जागा शिवसेनेला दिली असल्याची चर्चा सुरू होती. त्यानुसार मिरजेत झालेल्या उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या जनसंवाद सभेत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. यावर काँग्रेस नेते आक्रमक झाले होते. त्यांनी सांगलीची जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नसल्याचा पवित्रा घेतलाय. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि सोनिया गांधी यांनी सांगलीच्या जागेसंदर्भात मंगळवारी दिल्लीत बैठक घेतली आहे. या बैठकीत सांगलीच्या जागेचा निर्णय घेण्यात येणार आहे. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये राज्यातील जागा वाटपाची चर्चा झाली. यामध्ये शिवसेनेने एकोणीस उमेदवारांची यादी निश्चित केली आहे. ही यादी मंगळवारी जाहीर करण्यात येणार आहे. या यादीमध्ये सांगलीतून चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा झाल्यास ते महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. त्यामुळे मंगळवारचा दिवस सांगलीसाठी महत्त्वाचा असणार आहे. जिल्हा बँकेत मागील संचालक मंडळाच्या काळात ग झालेल्या गैरकारभारामुळे बँकेचं नुकसान झाल्याचा ठपका कलम त्र्याऐंशीच्या चौकशीत ठेवण्यात आलाय. या नुकसानीची संबंधितांकडून वसुली करण्यासाठी कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशीची शिफारस करण्यात आली आहे. यामुळे बँकेतील तत्कालीन आजी माजी संचालकांसह अधिकाऱ्यांचे धाबे दणाणलेत. अठ्ठ्याऐंशीची चौकशी लागल्यास विरोधात कायद्यातील तरतुदीनुसार सहकार मंत्र्यांकडे अपील करण्यात येणार असल्याचे माजी संचालकाने सांगितले.
जिल्हा मध्यवर्ती बँकेतील मागील संचालक मंडळाच्या काळात नियमबाह्य कर्ज वाटप, नोकर भरती, फर्निचर, इमारत बांधकाम आणि दुरुस्ती, काही संस्थांची खरेदी तसेच काही कारखान्यांना संस्थांना नियमबाह्य कर्ज वाटप केल्याची तक्रार स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी सहकार आयुक्तांकडे केली होती. या तक्रारीतील मुद्द्यांच्या चौकशी करण्यासाठी सहकार आयुक्तांनी छत्रीकर समिती नेमली. या समितीने तक्रारीतील काही मुद्द्यांमध्ये तथ्य असल्याचं आपल्या अहवालात म्हटलं होतं. यावर सहकार आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिले. या चौकशीचा अहवाल पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी विभागीय सहनिबंधकांकडे सादर झाला. या चौकशी अहवाल छत्रीकर समितीचे निष्कर्ष मान्य करण्यात आले असून जिल्हा बँकेचे आर्थिक नुकसान झाल्याने याची संबंधितांवर जबाबदारी निश्चित करून वसुलीची शिफारस करण्यात आली. ही चौकशी लागली तर या विरोधात कायद्यातील तरतुदीनुसार सहकार मंत्र्यांकडे अपील करण्याचा निर्णय संबंधित संचालकांनी घेतलाय. मिरजेतील आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागील बाजूस गांजा विक्रीसाठी आलेल्या तासगावच्या तरुणास पोलिसांनी जेरबंद केले. आशुतोष निशिकांत देवकुळे असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. miraj गांधी चौकी पोलिसांनी कारवाई करत तरुणाकडून सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा गांजा तसेच मोटारसायकल असा एकूण एक लाख बावीस हजार आठशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. गांधी चौकी पोलिसांना आंबेडकर उद्यानाच्या बाजूस असलेल्या बोळात आशुतोष देवकुळे हा सॅक पाठीला अडकवून गांजा विक्रीसाठी बोळात येणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून देवकुळे याला ताब्यात घेतलं. त्याच्या सॅकची तपासणी केली असता त्याच्या पिशवीत सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा तीन किलो शंभर ग्रॅमचा गांजा आणि रोख दोनशे पन्नास रुपये, पंचेचाळीस हजार रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण एक लाख बावीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.